असणारा देव माझा.
जसा मात्र चोरल्या मेढक्याच्या संगतीने तळावर निघून आला आणि उलट रिंगण जसं लागला होता मारायला.
उलट रिंगण मारून जशा मेंढ्या भुकेलेल्या रिंगणाच्या बाहेर पडल्या, सगळ्या मेंढक्यांनी बघितलं.
होय, लय वर धरून आता स्टँड लावलं की बाहेर.
जसा विचार केला मनाला काहीतरी चमत्कार या मामामध्ये नसून या काठीमध्ये असायला, म्हणून करता थोरल्या मेंढक्याच्या वेळेला.
सूरज मकर कशाला फोन करतोय? आलाय का सूरज मकर?
मामापाशी चमत्कार आहे मला कवा कळलं माहितीये का?
हा
परवा मागल्या दोन तीन दिवसात आपण इथं कार्यक्रमाला आलो.
खरंय.
मेन रथ आहे, मेन रथ आहे,
मामानं असा चमत्कार केलाय की ते म्हणतोच तेवढं म्हण, वरतीला वरती घासून आहे.
मेन रथ आहे. मोर बसलोय मोर.
हा
पण मामा
हा
तुझं देणाराचा हात हजार दुबळी त्याची झोळी असते ना, ती माझी फाटकी झोळी
हा
त्या कांबळ्या पैसे समोर
भरतोय देवा, पण कसं आहे जेणेकरून सांडून देऊ नको.
बरोबर आहे. हा
या मोर.
माझ्या या मागं देव माझ्या या मागं, एवढं माझ्या या मागं देव माझ्या या मामाला, एवढं माझ्या या मागं देव माझ्या या मामाला, सदा माझ्या या संगाला. आया हिराबाई नावाची व संजयाच्या या कुळीची व, संजयाच्या या कुळीची व, संजयाच्या या कुळीची व. दोनशे दोन या रुपयाव मामा याचे या भगती नव, दोनशे दोन या रुपयाव मामा याचे या भगती नव.
मारुतीच्या नावावर, मारुतीच्या नावावर, मंडळाच्या फुलीलावर, एकशे एक रुपये माझ्या ढोलाला. आणि याड लागलं मला याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, याड लागलं मला याड लागलं, बाळू मामा देवाचं याड लागलं. आता मगाशी आलो तेव्हा काहीच नव्हतं,
नाता
आता लाईन लागली देवाला.
हा
हे देवच असं आहे,
कसा
आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचन, बाहेऱ्याला कान.
हा कुणाला देणारा हा देव आहे.
मुकच माणसं काट्या कुट्यातनं धडपडत येत नाही ती.
हा
कारण का कलियुगात एकच देव बाळूमामा कसा आहे,
कसा?
दोन कैताळ संगती घेऊन वविला जाऊया.